नमस्कार मंडळी, आज आपण आगळावेगळा चरचरीत नाश्ता पाहू.
दोन बटाटे घेतलेत, मोठे मोठे धुवून घेतलेत. आता याची साल काढून घेणार. पाण्यात ठेवलेत सगळी सालं काढून. आता एक किसणी घ्यायची आणि बटाटे किसायचे आहेत. असे उभे खाप मोठे बटाटे घ्यायचे आणि उभेच असे किसायचे. जेवढे उभे पडतील तेवढे चांगले या नाश्त्यासाठी. असा किस पडतो, असं किसून घ्यायचं, उभे उभे आले पाहिजेत. तेल ठेवलं मी पॅनमध्ये, तर हे सर्व मी पाण्यात घालून ठेवलं आहे. आपला बटाट्याचा किस तो पिळून घ्यायचा छानपैकी, असा पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि मग हा तळायला घालायचा. गॅस जरा मध्यम ठेवायचा. हे बुडबुडे आले यायला लागले की काढून घ्यायचं आहे, सर्व तेल गाळून घ्यायचं. एका टिश्यू पेपरमध्ये मी हे सर्व काढून घेते. तेल सर्व कढईत सोडायचं आणि काढून घ्यायचं. असं सर्व किस मी असा काढून घेणार आहे. असा बटाट्याचा किस मी गार करून टिश्यू पेपरवर ठेवून तेल सर्व काढून घेतलेलं आहे. आता गार झालेला आहे हा. नाश्त्यासाठी साहित्य काय काय लागणारे साहित्य बघा. आरारूट पीठ घेतले एक बाऊल, अर्धा बाऊल पनीर घेतले बारीक किसून, एक बाऊल बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, कोथिंबीर अर्धा बाऊल घेतला आहे, कोथिंबीर अर्धा बाऊल घेतला आहे, मिरची लसूण पेस्ट 2 चमचे घेतले, लाल तिखट 1 चमचा घेतला आहे, धणे पावडर अर्धा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, मीठ चवीनुसार. हा चाट मसाला घेतला आहे, असेल घरी तर घ्या, नाही तर स्किप केला तरी चालते. बाऊल घेतला आहे काचेचा, त्याच्यामध्ये पनीर किसलेलं घातलेलं आहे, कांदा बारीक चिरलेला तो घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे, आलं लसूण पेस्ट घालायची आहे, मिरचीचं वाटण आहे ते घालायचं आहे, लाल तिखट घालायचं आहे. आपल्याला लाल तिखट जेवढं लागते तेवढंच घालायचं. हे जर जास्त घातलं तर हे कमी घाला, लाल तिखट कमी घातलं असेल तर हे जास्त घाला. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटाचा कमी जास्त करू शकता. हा धने पावडर, हळद, चाट मसाला, जिरे पावडर, मीठ घालायचं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला झाला हा सर्व जो आपण भरणार आहे, जो नाश्ता करणार आहे, कुरकुरीत चरचरीत छान नाश्ता आपण जो करणार आहे त्यासाठी हे सारण असं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे सर्व मसाले आणि मीठ तिखट एकत्र होते. या बटाट्याच्या किसामध्ये आपण हे आरारूट घालून घ्यायचे पावडर. हे आरारूटचं ते जेवढं मावल तेवढंच घालायचं आहे, जेवढं लागेल तेवढं.
सर्व लागायला पाहिजे सगळीकडे असं लावून घ्यायचं. अशा पद्धतीने सर्व वेगळं करून घ्यायचं. लावून झाल्यावर त्याच्यानंतर हे थोडंसं असं हातावर घ्यायचं, गोळा करायचा. आणि त्याच्यामध्ये हे सारण आहे आपण जे तयार केलं त्याचा गोळा करून त्याच्यावर असं वरती लावायचं. खूप छान नाश्ता होतो. पाहुणे घरी आले किंवा पार्टी वगैरे असली, गेट टुगेदर वगैरे काही असेल घरी तर हा नाश्ता करून पहा, खूप छान होतो. अशा पद्धतीने हे दाबून दाबून आपण भरून घ्यायचं पूर्ण. अशा पद्धतीने मी तयार करणार आहे. सर्व मी हे तळून घेणार आहे हा नाश्ता.
सर्व मी तळलेले काढून घेते एका प्लेटमध्ये.
छान असं उलटं पलटं करून भाजून घ्यायचं. चला आपण हा सर्व करू. कसा वाटला नाश्ता? तर असा नाश्ता नक्की करून पहा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओच्या पूर्ण नोटिफिकेशन मिळतील आणि रेसिपीचा आनंद घेता येईल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ.